नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुनने मात्र सगळ्यांना वड्या दिलेल्या असतात, तेव्हा प्रियाला तो वडी देत नाही. त्यामुळे ती म्हणते, निदान मला वडी जरी नाही दिलीत पण माझ्याशी, मी म्हणणार नाही गोड बोल, पण माझ्याशी बोल तरी. आता मात्र इकडे अर्जुनला राग येतो, तेवढ्यातच आता त्याला शांत राहण्यासाठी चैतन्य खुणावतो. त्यानंतर सगळेजण वड्या खातात आणि प्रत्येकाला वडी खूप आवडती. आणि आता पूर्ण आजी विचारू लागते की काय गं तन्वी, ही वडी तू बनवली का? म्हणजे एकतर तू बनवली असेल, नाही तर प्रतिमाने पाठवली का? कारण ही खोबरं घालायची पद्धत तिचीच आहे ना, म्हणून विचारलं. इकडे मात्र प्रिया विचार करते, आता जर मी हो म्हटलं की मी रेसिपी बनवली तर आता लगेच रेसिपी विचारतील, आणि जर मी नाही म्हटलं तर लगेच आईला फोन करून विचारतील की तू पाठवली का? तर तेवढ्यातच ती काही उत्तर द्यायच्या आधी विमल म्हणते, पण मी तर तिथे फक्त वहिनींनी बनवलेलंच ठेवलं होतं. तर तेव्हा आता लगेचच पूर्ण आजी कल्पना, काय गं तू बनवलेस का? तर तेव्हा ती म्हणते, नाही मी नाही बनवलं, माझी पद्धत नाही आहे ना ही. तर लगेचच पूर्ण आजी म्हणते, तेच तर, तू अशा वड्या करत नाही म्हणून विचारलं. तर आता लगेच अर्जुन म्हणतो, करेक्ट, या घरामधल्या कोणीच हे बनवलेलं नाही. तर तेव्हा सगळेजण आश्चर्याने अर्जुनकडे बघू लागतात. त्यानंतर मात्र अर्जुन सांगतो, या वड्या माझ्या बायकोनी बनवलेल्या आहेत. आणि हे ऐकून विमलला खूप आनंद होतो आणि विमल हातात राहिलेली अर्धी वडी पटकन तोंडात टाकून खाऊन घेते. दुसरीकडे आता घरातल्या सगळ्यांना फारच राग येत असतो आणि आता सगळेजण रागाने अर्जुनकडे बघतात. तेव्हा कल्पना त्याला म्हणू लागते, बरोबर आहे, पाठवणारी पण निर्लज्ज आणि खाऊ घालणारे पण निर्लज्ज. इकडे आता लगेचच पूर्ण आजी म्हणते, बरोबर आहे, आम्हाला न कळवता आमच्या हातामध्ये ठेवल्या आणि या वाटीमध्ये आणून ठेवलं. आणि इकडे मात्र आता विमलला बोलून पूर्ण आजी, कल्पना आणि अस्मिता त्या वड्या तिच्या हातात देता आणि घेऊन जा या वड्या असं सांगतात. इकडे मात्र आता त्याचे वडीलही नाराज होतात. त्यानंतर मात्र अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला एक प्रॉमिस करतो की लवकरात लवकर तुम्हाला या वड्या जशा गोड लागल्या ना तशा मिसेस सायली या घरात येतील आणि ते सुद्धा तुम्हाला गोडच वाटेल असं म्हणून तो आता तिथे असलेली बॅग उचलतो आणि चैतन्याला म्हणतो, चल चैतन्य, आता या वड्या आपण दोघे मिळून खाऊन टाकूया. आणि असं म्हणून आता दोघेही तिथून निघून जातात आणि चैतन्यालाही फार आनंद होतो. चैतन्यसुद्धा त्याच्याबरोबर रूममध्ये निघून जातो. दुसरीकडे मात्र आता घरातील सगळेजणच टेन्शनमध्ये असतात की सायलीने इथपर्यंत वड्या पाठवल्या आणि आपण त्या खाल्ल्यासुद्धा. आणि आता प्रिया मनाशी विचार करते की अर्जुन असं म्हटलं आहे की तो लवकरात लवकर सायलीला घरी आणेल, मला काहीतरी आता पाऊल उचललंच पाहिजे, शांत बसून चालणार नाही. इकडे मात्र आता सायलीसुद्धा आजच्या दिवसामध्ये घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवत असते आणि लाजत पण असते आणि हसत पण असते. दुसरीकडे आता अर्जुनसुद्धा सायलीच्याच आठवणीमध्ये रमलेला असतो, त्याला सुद्धा दिवसभर घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि त्यानंतर मधुभाऊंना त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलेलं ते सुद्धा त्याला आठवत असतं की लवकरात लवकर आम्ही सोबत असणार आहे. इकडे मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी सायली विचार करते की घरातल्या सगळ्यांनी माझ्या वड्या खाल्ल्या असतील का, त्यांना आवडल्या असेल का? आणि इकडे अर्जुन मात्र छान तयार होत असतो. तेव्हा मात्र चैतन्य त्याला विचारतो, काय रे एवढा नट्टापट्टा करून तू कोणाला भेटायला चालला आहे, मधुभाऊंना? तर तो म्हणतो हो. तर आता लगेचच तो परफ्यूम पण लावतो आणि म्हणतो बापरे, सासऱ्यांना इम्प्रेस करण्यासाठी कोणी एवढं परफ्यूम वगैरे लावून जातो का? आणि खूप हसू लागतो. तेवढ्यात आता अर्जुन त्याच्या तोंडावर परफ्यूम मारतो आणि म्हणतो तिथे माझी बायको पण असणार आहे, विसरून जातो का रे तू? आणि त्यानंतर आता चैतन्य म्हणतो हो हो बरोबर आहे. आणि आता त्याला शर्ट घालण्यासाठी तो मदत करतो आणि लगेचच आता अर्जुन म्हणतो thank you. आणि त्यानंतर आता इकडे सकाळी चहा आणून देते, अल्ल घातलेला छान चहा केला आहे मधुभाऊ तुमच्यासाठी असं सायली सांगते. इकडे मधुभाऊ तिच्याकडे रागानेच बघतात. त्यानंतर सायली म्हणते मी इथे कोपऱ्यावर जाऊन आले आणि असं म्हणून ती कपाटातनं पिशवी काढते आणि आलेच हमी जाऊन असं म्हणून ती निघू लागते. इतक्यातच आता मधुभाऊ तिला थांब म्हणून जोरात सांगतात. तेवढ्यात ती थांबते आणि काय झालं मधुभाऊ असं विचारू लागते. इतक्यात कुसुम पण त्यांच्याकडे आश्चर्याने बघते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात आजपासून तू घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही. काल मला जे काय बघायला भेटलं त्यावरनं अंदाज आलेला आहे तो अर्जुन आता इथे चाळीतच फिरत असतो, त्यामुळे तू घराच्या बाहेर पाऊल टाकायचं नाही आणि काही ना काही कारण काढून बाहेर जात असते ना, त्यामुळे तू अजिबातच पाऊल टाकायचं नाही. जा तू आता आत जा, भाजी वगैरे काय ते मी बघेन. आणि असं म्हणून तो आता सायलीला आत पाठवतो. आता सायलीचा नाईलाज होतो आणि ती पुन्हा पिशवी कपाटात ठेवते आणि किचनमध्ये जाऊन उभी राहते. इकडे मात्र कुसुम तिच्याशी वागलेला प्रकार मधुभाऊंशी बोलायला लागते की तुम्ही जे तिच्याशी वागता आहे ते बरोबर नाही. तर ते म्हणतात की तुझं ऐकून तिला इथे थांबवलं आहे ना तेच माझं चुकलं आहे, तिला कोल्हापूरलाच पाठवायला पाहिजे होतं. आणि आता कुसुम म्हणू लागते पण तुमच्या शब्दाचा मान ठेवून ती शांत बसते, नाही तर कोणी एवढं शांत बसणार नाही. दुसरीकडे आता प्रिया विमलला सांगू लागते की आता उद्यापासनं फळांचा ज्यूस करायचा नाही, फळं चावून खाल्ल्याने आरोग्यासाठी चांगले असतात, त्याचा ज्यूस करून काही फायदा नाही. इतक्यात अश्विनही तिची बाजू घेतो आणि म्हणू लागतो करेक्ट बोलते आहे प्रिया, फळं जेवढी चावून खाल्ले जाते ना तेवढेच ते आरोग्याला चांगले असतात आणि ज्यूस वगैरे करून शुगरमुळे वगैरे ते आपल्या हेल्थसाठी खराब असतात. आणि विमल उद्यापासून जसं प्रिया सांगते ना तसं सगळं फॉलो करत जा असं आता अश्विन विमलला सांगतो. तेव्हा विमलही होकार देतो. त्यानंतर मात्र आता विमलने होकार दिल्यावर सगळेजण आता प्रियाचं कौतुक करत असतात. तेवढ्यात मात्र आता प्रियासुद्धा सांगत असते आणि त्यानंतर मग आता ती खूपच दुःखी होते की माझ्याशी सरळ कोणी जरी नाही वागलं तरी चालेल, पण निदान माझ्याशी बोललं तरी पाहिजे. आणि हे ऐकून कोणाला काहीच कळत नाही. इकडे अर्जुन मात्र चाळीमध्ये पोहोचतो आणि चाळीमध्ये आल्यानंतर तो तिथे असलेल्या काकूंना, येणाऱ्या जाणाऱ्या काकांना, तिथे उभ्या असलेल्या मावशींना सगळ्यांना नमस्कार करतो आणि त्यानंतर मात्र एक दादा त्याला भेटतो तेव्हा जॉबला चालले का असं म्हणून त्यांनासुद्धा तो नमस्कार करतो, गुड मॉर्निंग म्हणतो आणि प्रत्येकाला हाय बाय करत तिथे आता तो उभा असतो आणि दरवाजाच्या बाहेर डोकावून बघू लागतो की अजून तर कोणी बाहेर आलेलं दिसत नाही आणि आता मला मिसेस सायलींचा चेहरा बघायचा आहे, पण आता कसा बघू, खूप वेळ झाला कोणी बाहेरच आलं नाही असं तो विचार करू लागतो. इकडे मात्र आता अस्मिता प्रियाची बाजू घेऊन बोलू लागते, ती आपल्याबद्दल नाही बोलते, ती आता अर्जुनबद्दल बोलते आहे, कसं वागतो तो तिच्याशी. तेव्हा आता लगेचच कल्पना म्हणते, अगं तू थोडासा वेळ जाऊ दे. तर तेव्हा ती म्हणते की मी किती धीर धरू आणि किती वेळ जाऊ देऊ, आजही मी त्याला थांबवलं होतं परंतु तो मला डावलून गेलाच ना त्या सायलीला भेटायला चाळीमध्ये, आणि अजून किती दिवस मी माझं असं प्रेम दाबून धरायचं आहे असं म्हणून ती तिथून रडतच जात असते. तर लगेचच कल्पना उठते आणि थांब तन्वी असं म्हणते आणि तिला थांबवून बस इथं असं सांगू लागते. त्यानंतर तिला पाणी वगैरे देते आणि तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते, आम्हाला तुझी अवस्था समजते आहे गं. तिकडे आता पूर्ण आजी म्हणते, हो पण कळत असलं तरीसुद्धा अर्जुनच्या वागण्यावर आम्ही कंट्रोल ठेवू शकत नाही असं ती तिला समजावून सांगते. इकडे अर्जुन मात्र प्रत्येकाला हाय हॅलो करत असतो आणि एक माणूस पण त्याला करतो. तर तेव्हा हा काय बोलला तेच त्याला कळलं नाही म्हणून तो म्हणतो काय बोलून गेला हा, कुठली भाषा होती काय माहीत, जाऊ दे. आणि असं म्हणून पुन्हा तो तिथे ओट्यावर बसतो आणि सायलीची वाट बघू लागतो. पण समोरनं त्याला मधुभाऊ येताना दिसतात आणि तो खूप घाबरतो आणि तिथून उठून उभा राहतो. इकडे मधुभाऊंचंही लक्ष नसतं पण त्यांना अंदाज येतो की समोर अर्जुनच उभा आहे. त्यामुळे आता मधुभाऊ त्याचा चेहरा बघण्यासाठी त्याच्या मागे फिरू लागतात आणि अर्जुन मात्र इकडे तिकडे बघून आपला चेहरा लपवत असतो आणि गोल गोल फिरत असतो आणि मधुभाऊ सुद्धा त्याच्या मागे गोल गोल फिरू लागतात. इकडे मात्र अर्जुनला असं वाटतं गेले आता मधुभाऊ म्हणून तो पाठ फिरून बघतो तर मधुभाऊ त्याच्या पाठीमागे उभे असतात. तेव्हा तो हाय मधुभाऊ गुड मॉर्निंग असं म्हणू लागतो. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात काय करतो आहे तू इथे? तर लगेचच आता तो म्हणू लागतो मी माझ्या बायकोला भेटायला आलो आहे. तर तेव्हा ते म्हणतात बस कर आता आणि गप्प बस, किती हा निर्लज्जपणा, आणि जरा जरी तुझ्यात लाज शरम बाकी असेल ना तर चल निघ इथून जा, पुढे आता या चाळीमध्ये दिसू नको, आता काय आमच्या घराच्या बाहेरच बसून राहणार आहे का असं म्हणून त्याला चल निघ आता असं पुन्हा एकदा बजावतात. आणि आता अर्जुन मानवर करू बघतो आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न करणारच असतो. इतक्यात मात्र त्याला अर्जुनला मधुभाऊ जाताना दिसतात म्हणून तो म्हणतो मला तर हे चल निघ म्हणाले आणि स्वतःच निघून गेले, हरकत नाही पण मधुभाऊ मी माझ्या बायकोला भेटायला आलो आहे ना आणि तिचा चेहरा बघितल्याशिवाय तर काय मी जाणार नाही असं म्हणून तो पुन्हा स्वतःची समजूत घालतो आणि तिथे बसून घेतो. त्यानंतर मात्र आता खूप वेळ वाट बघून सुद्धा सायली काय बाहेर येत नाही म्हणून येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तिथे एक भाजीवाला येतो आणि भाजीवाल्याची सगळी भाजी तो विकत घेतो आणि भाजीवाल्याला रिक्वेस्ट करतो की माझं तुमच्याकडे एक काम आहे. तेव्हा भाजीवाला विचारतो काय काम आहे आणि आता त्यामध्ये अर्जुन एक चिठ्ठी लिहितो आणि त्या समोरच्या घरामध्ये तुम्ही ही नेऊन द्या अशी रिक्वेस्ट अर्जुन करतो.
तेव्हा मात्र भाजीवाला त्याला होकार देतो आणि ती सगळी भाजी सायलीच्या घरात नेऊन देतो. त्यानंतर तुमच्यासाठी आणली आहे असं सांगतो आणि भाजी बघताना सायलीला ती चिठ्ठी सापडते. तेव्हा सायली म्हणते की कोणाची चिठ्ठी आहे माहीत नाही. इकडे मात्र सायलीला चिठ्ठी वाचल्यावर कळतं की अर्जुनची चिठ्ठी आहे. अर्जुनने लिहिलेलं असतं की तुमचा चेहरा या भाजीपेक्षा फ्रेश आहे आणि तो मला बघायचा आहे. तेव्हा सायली म्हणते, माझा चेहरा बघण्यासाठी तुम्ही बाहेर आले आहे ना, तर आता मलाही बघायचा आहे. बायकोचा चेहरा बघण्यासाठी तुम्ही अजून काय काय करू शकता. आणि असं म्हणून ती आता अर्जुनला बाहेर वाट बघण्यासाठी तिथेच अडकवून ठेवते आणि अर्जुन मात्र तिची वाट बघत बाहेरच थांबलेला असतो. येणाऱ्या एकोणावीस जानेवारीच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुनला मात्र चाळीमध्ये खूप गुंड मारहाण करत असतात. तेव्हा मात्र सायलीचा जीव खूप वरखाली होत असतो आणि आता मधुभाऊ तिला जाऊन देत नाही, तिचा हात पक्का पकडून ठेवतात. परंतु आता अर्जुनला खूप मारल्यामुळे सायली मधुभाऊंचाही हात झिडकारते आणि धावतच अर्जुनकडे जाते आणि अर्जुन सर, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे असं ती सगळ्या चाळीतल्या लोकांसमोर कबूल करते आणि मधुभाऊंसमोर सुद्धा ती कबूल करते. आणि हे ऐकून आता अर्जुन डोळे उघडतो आणि सायलीला जवळ घेतो. इतक्यात समोरनं पुन्हा एक गुंड त्याच्यावर वार करतो. आता मात्र अर्जुन तो वार झेलतो आणि इकडे मात्र सायलीला जवळ घेऊन बसलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आप नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.